Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी गणेशनगर रस्त्यावर धोकादायक वृक्षामुळे अपघाताचा धोका, सदर वृक्ष त्वरित हटवण्याची मागणी. इचलकरंजी गणेशनगर ते देशभक्त बाबासाहेब खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटला जोडणाऱ्या मुख्य मार्गावर जुने आणि धोकादायक वृक्ष अपघातास कारणीभूत ठरण्याची शक्यता आहे. सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ असून अनेक वृक्ष जीर्ण झाल्याने ते एका बाजूला कलले आहेत. त्यामुळे वादळी वारे व पावसात ते कोसळण्याचा धोका आहे. या वृक्षाखाली हाय व्होल्टेज वीज वाहिन्या असल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच रस्त्यावरून मोठमोठे ट्रक व ट्रॉली वाहतूक करत असल्याने वडाच्या फांद्या वाहनांना अडथळा निर्माण करत आहेत. दोन वाहने एकाच वेळी झाडाखाली आली तर त्यांना फांद्यांचा धक्का बसू शकतो. त्यामुळे संभाव्य अपघाताची भीती आहे. परिसरातील नागरिक, प्रवासी आणि वाहनधारकांनी संबंधित प्रशासनाला धोकादायक वृक्ष त्वरित हटवण्याची मागणी केली आहे. अपघात होण्याआधीच उपाययोजना न केल्यास जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने यावर तातडीने पावले उचलावीत अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.